राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर आयोजित नियुक्तीपत्र वाटप समारंभ व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका आयोजित नियुक्तीपत्र वाटप व मार्गदर्शन कार्यक्रम शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, शहापूर येथे संपन्न झाला. शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्यासह अनेकांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. शहापूर तालुक्यातील विविध पदांवर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. तसेच उपस्थित महिलांना हळदी कुंकू करून साडी भेट देण्यात आली. यावेळी आमदार दौलत दरोडा, कल्पना तारमळे, महिला जिल्हाध्यक्ष ठाणे ग्रामीण, बाळाराम कोर, अध्यक्ष कल्याण तालुका, किसन तारमळे, ज्येष्ठ नेते, मोरघेताई, महिला अध्यक्ष शहापूर तालुका, दिनेश चंदे, युवक अध्यक्ष शहापूर तालुका, करण दरोडा यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम, मार्गदर्शन शिबिर संपन्न झालेला आहे. काय सांगाल?
आज शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा नाही, मेळावा म्हणण्यापेक्षा आमची एक छोटीशी बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आमच्याकडे एक इच्छा व्यक्त केली की आम्हाला अजितदादांबरोबर जायचं आहे, आम्हाला अजितदादांबरोबर थांबायचं आहे. त्याच्यामुळे त्यांना हे नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आमचे जिल्हाप्रमुख माननीय गोंधळी साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष चिटणीस माननीय तारमळे साहेब, आमचे जिल्हा महिला अध्यक्षा माननीय तारमळे मॅडम, तालुका अध्यक्षा माननीय मोरगे मॅडम, तालुका अध्यक्ष माननीय डॉक्टर मनोजी सासे आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांनी प्रत्येक माणसाला प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी नियुक्तीपत्र त्यांना विचारलं की तुम्हाला आमच्या अजितदादांच्याबरोबर काम करायची इच्छा आहे का? त्यांनी हो म्हटलं आणि हो म्हटल्यानंतर आम्ही हे सर्व नियुक्तीपत्र आमचे जिल्हा प्रमुख माननीय भाऊसाहेब गोंधळे यांच्या उपस्थितीत आम्ही या ठिकाणी आज वाटप केलेले आहेत. आम्ही कोणत्याही प्रकारचा कुणाचीही मनं न दुखवता आणि आम्ही कोणाला प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धक न मानता एक अतिशय घरगुती वातावरणामध्ये आमचा हा कार्यक्रम झालेला आहे.